भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. बाजारात गेली जनी आणिला आरसा फणी, बाजारात गेली जनी आणिला आरसा फणी, तिची वेणी ग विठोबा घालणार, तिची वेणी ग विठोबा घालणार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. बाजारात गेली सकू आणिले हळद कुंकू, बाजारात गेली सकू आणिले हळद कुंकू, तिची ओटी ग रुक्मिणी भरणार, तिची ओटी ग रुक्मिणी भरणार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. बाजारात गेला नामा आणिला टाळविना, बाजारात गेला नामा आणिला टाळविना, ते तर कीर्तन करणार, ते तर कीर्तन करणार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तेथे विठोबा विठोबा दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तेथे विठोबा विठोबा दुकानदार, तेथे विठोबा विठोबा दुकानदार. बाजारात गेला तुका आणला चंदन बुक्का. बाजारात गेला तुका आणला चंदन बुक्का. तो तर ग वैकुंठी जाणार, तो तर ग वैकुंठी जाणार. तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार. तेथे विठोबा विठोबा दुकानदार, तेथे विठोबा विठोबा दुकानदार. धन्यवाद.